लोकांचे भांडण, नृत्य किंवा विचित्र गोष्टींचे व्हिडिओ सोशल मीडियावर दररोज व्हायरल होतात. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सक्रिय असलेल्या वापरकर्त्यांना हे चांगले माहीत आहे की असे व्हिडिओ जवळजवळ दररोज व्हायरल होतात. पण यादरम्यान कधीकधी काही व्हिडिओ व्हायरल होतात जे लोकांना आश्चर्यचकित करतात. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला आधी आश्चर्य वाटेल, पण काही वेळाने तुम्ही हसायला लागाल. चला तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये काय दिसत आहे. मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्म एक्स, पूर्वीचे ट्विटर, वर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एका खोलीबाहेर प्रचंड गर्दी असल्याचे दिसत आहे. त्यांच्यामध्ये एक पोलीसही उभा आहे. दरवाजा आतून बंद असून कोणीही उघडत नसल्याने हा प्रकार दिसून येत आहे. पोलीस दरवाजाला हातोडा मारतात आणि ते दरवाजा तोडून आत जातात. यानंतर दिसणारे दृश्य सर्वांनाच आश्चर्यचकित करते. किंबहुना दरवाजा उघडल्यामुळे त्याने काही चुकीचे पाऊल उचलले असावे असे सर्वांना वाटले. पण ती व्यक्ती आत आरामात झोपली होती, त्यामुळे तो दारही उघडत नव्हता. हा व्हिडिओ एक्स वर rose_k01 नावाच्या खात्यावर शेअर करण्यात आला आहे.